निर्दिष्ट वस्तू अध्यक्ष महोदय स्थलनियमन अधिवेशन मुंबई महानगर त्र्याऐंशी निर्दिष्ट व्यवसाय बाजारपेठा स्थल नियमन अधिनियम एकोणीसशे त्र्याऐंशी च्या कलम शहाऐंशीच्या पोट कलम दोन अन्वये मुंबई महानगर प्रदेश लोखंड व पोलाद बाजार समिती कळंबोली तालुका पनवेल यांचा सन दोन हजार अठरा एकोणीस या वर्षाचा बत्तीसावा वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवतो महोदय मी आपल्या अनुमतीने मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरण अधिनियम एकोणीसशे चौऱ्याहत्तरच्या कलम चोवीस अन्वये मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणांचा सण दोन हजार बावीस तेवीस या वर्षाचा वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवतो महोदय मी आपल्या अनुमतीने कोकण पाटभंडारे विकास महामंडळ अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमधील कलम सत्तेसच्या पोट कलम चार अन्वय कोकण पाटबंधारे विकास महामंडळ ठाणे यांचे सण दोन हजार एकवीस दोन हजार बावीस व दोन हजार तेवीस या कालावधीचा लेखावरील भारताचे नियंत्रक व महालेखापाल यांचा अलग लेखा अहवाल सभागृहासमोर ठेवतो महोदय मी आपल्या अनुमतीने तापी पाटबंधारे विकास महामंडळ अधिनियम एकोणीशे अठ्ठ्याण्णवच्या कलम सत्तेचाळीसचे पोट कलम चार अन्वय तापी पाटबंधारे विकास महामंडळ जळगाव कलम दोन हजार बावीस दोन हजार या वर्षाचा पंचवीसावा वार्षिक वित्तीय अहवाल तापी पाटबंधारे विकास महामंडळ जळगाव यांचा सन दोन हजार वीस एकवीस एकवीस बावीस चा स्वतंत्र लेखा परीक्षा व त्यावरील अनुपालन अहवाल सभागृहासमोर ठेवतो महोदय मी आपल्या अनुमतीने विदर्भ पाटबंधारे विकास महामंडळ अधिनियम एकोणीसशे सत्त्याण्णवमधील कलम सत्याऐसचा पोट कलम चार अन्वय विदर्भ पाटबंधारे विकास महामंडळ नागपूर यांचा सण दोन हजार बावीस तेवीस या वर्षाचा या वर्षाचा सव्वीसावा वार्षिक वित्तीय अहवाल विदर्भ पाटबंधारे विकास महामंडळ नागपूर यांचा सण दोन हजार वीस एकवीस व एकवीस बावीस व बावीस तेवीस करिताचा अलग लेखा अहवाल सभागृहासमोर ठेवतो सदरू अहवाल विधानसभेच्या पटलात ठेवण्यात झालेल्या विलंबाची कारणेसोबत जोडलेली आहेत महोदय मी आपल्या अनुमतीने कंपनी अधिनियम दोन हजार तेराच्या कलम तीनशे चौऱ्याण्णवचा पोट कलम दोन कोकण रेल्वे कॉर्पोरेशन लिमिटेड यांचा सन हजार सन दोन हजार तेवीस चोवीसचा वार्षिक अहवाल महाराष्ट्र मेट्रो रेल्वे महामंडळ मर्ज्यात यांचा दोन हजार तेवीस चोवीस या वर्षाचा वार्षिक अहवाल मुंबई रेल्वे विकास महामंडळ मर्यादित यांचा सण दोन हजार तेवीस चोवीसचा वर्षाचा वार्षिक अहवाल नॅशनल हाय स्पीड रेल कॉर्पोरेशन लिमिटेड यांचा सण दोन हजार तेवीस चोवीस या वर्षाचा आठवा वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवतो अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आले सदु अहवाल विधिमंडळाच्या संकेत उपलब्ध करून देण्यात येतील अध्यक्ष महोदय मी आपल्या अनुमतीने हुतात्मा शिवराम हरी राजगुरू यांचे जन्मस्थळ असलेल्या खेड येथील वाड्याचे राष्ट्रीय दर्जाचे स्मारक व्हावे या विषयावरील श्री दिलीप वैते पाटील व इतर विधानसभा सदस्य यांचा दिनांक तेरा मार्च तेवीस रोजी महाराष्ट्र विधानसभा नियम एकशे पाच अन्वय झालेल्या लक्षवेधी सूचनेच्या चर्चेदरम्यान दिलेल्या आश्वासनानुसार हुतात्मा शिवराम हरी राजगुरू जन्मस्थळ परिसर विकास आराखड्यासंदर्भातील प्रगती अहवाल सभागृहासमोर ठेवतो शिवराम हरी राजगुरू जन्मस्थळ परिसर विकास आराखड्या संदर्भातील प्रगती अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आला मान्य हो अध्यक्ष महोदय मी आपल्या अनुमतीने लोकलेखा समितीच्या सण दोन हजार एक दोनच्या आठव्या अहवालातील परिच्छेद वन पॉईंट ट्वेंटी एटनुसार नुसार मंत्रालय मंत्रालयीन सर्व विभागांनी केलेल्या सण दोन हजार तेवीस चोवीसच्या वित्तीय वर्षातील माहितीचे एकत्रित विवरणपत्र सभागृहासमोर ठेवतो लोकलेखा समितीच्या सन दोनुदार दोन हजार एक दोन हजार दोनच्या आठव्या अहवालातील परिच्छेद अठ्ठावीस नुसार मंत्रालयीन सर्व विभागांनी केलेले सन दोन हजार तेवीस चोवीस या वित्तीय वर्षातील पुनर्विनियोजनाबाबतच्या माहितीचे एकत्रित विवरणपत्र सभागृहासमोर ठेवण्यात आले औचित्याचे मुद्दे ठीक आहे त्याआधी एक मिनिट दिलेला नाही थांबा जरा पहिली निर्णय देऊ हो दे आज शुक्रवार दिनांक वीस डिसेंबर दोन हजार चोवीस चोवीस रोजी सधन प्रस्तावाच्या एकूण तीन सूचना प्राप्त झालेल्या आहेत परंतु आज सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसच्या पुरवणी मागण्यांवर चर्चा व मतदान दुसरा व शेवटचा दिवस व चर्चरो चा गिलोटीन असल्यामुळे महाराष्ट्र विधानसभा नियम दोनशे साठ पाच अन्वय स्थगन प्रस्ताव घेता येणार नाहीत तसेच मुंबईतील गेटवे ऑफ इंडिया येथून एलिफंटाकडे जाणारी नीलकमल नावाची प्रवासी बोट उलटून झालेल्या अपघाताच्या घटनेचे गम गांभीर्य लक्षात घेऊन मान्य मुख्यमंत्री महोदयांनी घटनेच्या दिवशीच सभागृहात या घटनेची प्राथमिक माहिती सभागृहात दिली आहे तसेच शासनाकडून कालच या घटनेसंदर्भातील निवेदन सभागृहासमोर करण्यात आले आहे आता या सर्व सूचना मी दालनात अनुमती नाकारलेली आहे अध्यक्ष महोदय माझी विनंती आहे आपल्याला आपण नाकारली असलं तरी कालची झालेली घटना आपल्या सगळ्यांना माहीत आहे महाराष्ट्राला माहीत आहे ज्या आमच्या पक्षाच्या कार्यालयावर ज्या पद्धतीनं भ्याड हल्ला झाला अध्यक्ष महोदय बघा रिॲक्शन रिॲक्शन अध्यक्ष महोदय ज्या पद्धतीनं आम्ही काल पण आंदोलन केलं अध्यक्ष महोदय आम्ही केलेलं आंदोलन आम्ही शांततेच्या मार्गाने महाराष्ट्रात आंदोलन केलं पण या पद्धतीनं पक्षाच्या कार्यालयाची काही गुंड प्रवृत्तीच्या या लोकांनी तोडफोड केली अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी दोन तास पूर्वी अध्यक्ष महोदय दोन तास पूर्वी पत्रकारांना माहिती होती दोन तास पूर्वी पत्रकार पोहोचले होते ठीक आहे पोलिसांना ही माहिती कशी नव्हती महोदय नेते राहुलजी गांधी सोनियाजी गांधी यांच्या फोटोची मोडतोड केली शाही विडंबना केली आणि आपल्याला याही पलीकडे सांगतो अध्यक्ष महोदय की ज्या खुर्च्या तोडून पक्ष कार्यालयाला पूर्णतः उद्ध्वस्त करण्याचं काम केलं हे कुठली नीती आहे अध्यक्ष महोदय ही कुठली गुंडगिरी आहे म्हणजे बहुमताच्या भरोशावर सत्तेची मस्ती म्हणून जर या पद्धतीनं होत असेल तर आपण तिथे बसू आहात महाराष्ट्राच्या या विधानसभेच्या सर्वोच्च स्थानी बसूरात आपल्याकडून यायची अपेक्षा अध्यक्ष या ठिकाणी या सर्व अपेक्षित अध्यक्ष जे जे जाऊया साहेब तुम्ही मांडलेल्या जी नोंद मी घेतलेली आहे आता पुढे जाऊया चला नाही ना ना नाही असं नाही चालणार ते उभे राहिले की तुम्ही उभे राहणार तुम्ही उभे राहिले की नाही असं नाही ना चला औचित्याचे मुद्दे उपमुख्यमंत्री महोदय एक उपमुख्यमंत्र्यांचं आहे का अध्यक्ष उपमुख्यमंत्री बोलताय अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय अध्यक्ष असं नाही चालत शांत बसा आज सभागृह अकरा वाजता आपल्या आपल्याने आपण त्या ठिकाणी सुरू केलं अनेक वर्ष आम्ही सभागृहामध्ये येतोय तुम्हालाही माहिती आहे अध्यक्ष महोदय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आम्ही आमचाही बाबासाहेबांच्यावर अधिकार आहे बाबासाहेब हे सर्वांचे होते आज ते महापुरुषामध्ये गणले जात आहेत आपण ठराविक ठिकाणीच बाबासाहेबांचे फोटो लावून दिलेत आमच्या इथेही लावला पाहिजे आमच्या इथेही लावला पाहिजे आम्ही काय केलंय तुम्हाला फोटो लावायचे ना तुम्ही परवानगी दिली ना आमच्या इथं सगळ्यांच्या बाबासाहेबांचे फोटो लावा ठीक आहे सगळ्यांच्या इथं बाबासाहेबांच्या फोटो लाव आदरणीय उपमुख्यमंत्री महोदय सर्वप्रथम मी या सभागृहाला औचित करू इच्छितो की अध्यक्षांनी कोणतीही परवानगी कुठचेही फोटो लावायला दिलेली नाही आहे एक नंबर दोन आपल्या नियमाप्रमाणे या सभा नाही असं नाही चालणार बसून घ्या काय मी बोलतोय आपण उभे आहात हे बरोबर दिसतं का नाही बरोबर आहे का नाही मग ठीक आहे मला बोलू दे ना मग मा तुम्ही मांडा तर आपल्या नियमांमध्ये रेकॉर्डवर येत नाहीये लक्ष देऊ नका रेकॉर्डवर येत नाहीये आपल्या नियमांमध्ये स्पष्ट तरतूद आहे की आपण सभागृहाची गरिमा राखत असताना सभागृहात कुठच्याही प्रकारचे फलक पोस्टर किंवा दैवतांचे फोटोही लावण्याची परवानगी नाहीये त्यामुळे या सभागृहाची उच्च परंपरा प्रथा प्रतिमा आणि सर्वभौम्यता राखण्यासाठी माझी आपणा सर्वांना विनंती आहे नियमानुसार आपण काम करणं आवश्यक आहे दुसरी गोष्ट तुम्ही इकडे फोटो लावले आहेत फोटो लावल्यानंतर मला तुमचे चेहरे दिसत नाही आहेत तुम्ही हात वर केलेला मला दिसणार नाही आहे मग संधी मिळाली नाही तर तो परत तुम्ही मलाच सांगणार त्यामुळे माझी विनंती आहे सभागृहाच्या कामकाजात अडथळा येईल असं कृत्य आपण करू नये त्यामुळे आपल्या मनामध्ये ही प्रतिमा सगळ्यांच्या मनामध्ये ही प्रतिमा आहे त्यामुळे आपण त्याचा भान राखत आता हे आता हे लावलेले चित्र आपण परत काढावे अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो महाराज अध्यक्ष महाराज त्यांचं होऊ दे त्यांचं झाल्यावर देतो त्यांचा झाल्यावर होतो बोला बोलाय आज सगळ होऊ शकतो का मंत्री महोदय आपण बसा आपण बसा मंत्री महोदय अध्यक्ष महाराज अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय दोन मिनटं त्यांचं होऊ दे ना असं कसं दोन मिनिट अध्यक्ष महोदय दोन मिनिटं बोला सावरकर साहेब लवकर बोला सभागृहाचा वेळ आपण नाही अध्यक्ष सभागृहाला विनंती के केली आहे बाबासाहेब आमच्या हृदयात आहेत आम्ही आम्हाला परवानगी द्यावी आम्ही संविधान पाडणारे आणि तुमच्या निर्देशाचं पालन करणारे लोक आहोत आम्ही फोटो थोडले आहेत बाहेर तुम्ही म्हणत असाल तर घेऊन येतो आम्ही आम्हाला परवानगी द्यावी आज माझी सभागृहाला विनंती आहे बघा माझी सभागृहाला विनंती आहे की आपण नियमानुसार काम करणं अपेक्षित आहे आदरणीय परमपूज्य महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब संदर्भात या सभागृहात त्यांनी बनवलेल्या संविधानातनं हे नियम बनलेले आहेत त्या नियमांचं पालन करणं हे आपलं कर्तव्य आहे आणि त्या नियमांचं पालन केलं नाही तर कुठेतरी त्यांनी बनवलेल्या संविधानाबरोबर अवमान केल्यासारखं ठरेल त्यामुळे मी आपल्या सर्वांना परत विनंती करत आहे की आपण कृपया हे चित्र जे हो। आपण या डेस्क वर ते काढावं अध्यक्ष महाराज का बोला मला बोलायला दिला तुम्हाला देतील ना गुलाबरा महाराज अध्यक्ष महाराज मी आपल्याला या ठिकाणी एवढंच विनंती करतो अध्यक्ष महाराज तो आपला अधिकार आहे आपल्या अधिकाराप्रमाणे स्थगन आपण नाकारला तुम्ही माझ्या तुम्ही पहिली सांगा माझ्या विनंतीचा सा मान ठेवणार आहात की नाही एवढंच सांगा पाहिजे अध्यक्ष महाराज मग चित्र काढा नाही बरोबर नाहीये काढतो अध्यक्ष महाराज अध्यक्ष महाराज अहो ते म्हणाले थांबा जरा असं नाही असं नाही चालणार बसून घ्या सन्मान्य सदस्य नाना पाटोलेजीनी आता मला सन्मान्य सदस्य नाना पटोलेजींनी आता मला आश्वासित केलेलं आहे की ते चित्र काढतील संपला विषय त्यांना बोलू दे त्यानंतर ते काढतील अध्यक्ष महाराज अध्यक्ष महाराज

अध्यक्ष महाराज अध्यक्ष अध्यक्ष महाराज नितीन अध्यक्ष महाराज हे आपल्याला या ठिकाणी एवढंच विरोध करणार आहे संविधानाला विरोध करणारे माणूस संविधान म्हणून सांगणार आहे तुम्ही तुम्ही काय सांगा असं नाही चालणार चुकीचं आहे चुकीचं आहे ना काय आहे बरोबर नाही सभागृहाची सभागृहाची बैठक दहा मिनिटांसाठी तहकूब करण्यात येत आहे